नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या 17 जून पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. कालच आपण बघितलं होतं की ट्विटरने अनुपालन अधिकारी नेमलेला होता, तरी देखील आता ट्विटर अडचणीत आलेला आहे. त्याचा काय, कशामुळे, कारण की त्यांनी जे भावना भडकवण्याचं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये धार्मिक भावना भडकवण्याचा आरोप ट्विटरवर आहे, त्याच्यामुळे अनेक दंगली झाल्या असं देखील ट्विटरवर आरोप आहेत. आता माहिती तंत्रज्ञान कायद्यामधील जे अनुच्छेद 79 अनुसार गुगल, यूट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या समाज माध्यमांना मध्यस्थ म्हणून कायदेशीर संरक्षण दिले जाते. ट्विटर ही कंपनी माहितीची देवाणघेवाण करणारी मध्यस्थ असून कंपनीच्या व्यासपीठावर प्रसिद्ध होणाऱ्या मजकुरासाठी ट्विटरला जबाबदार धरले जाते. मात्र नव्या नियमाचे पालन न झाल्याचे संरक्षण त्यांना 25 मेला त्यांचं संरक्षण संपुष्टात आलं. मात्र या संदर्भात केंद्र सरकारने आदेश काहीच काढला नाहीये असं देखील केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी ट्विटर संबंधच्या भूमिकेमध्ये स्पष्ट केले. आता हे नवीन माहिती तंत्रज्ञानाच्या नियमाचे पालन न केल्यामुळे ट्विटरला केंद्र सरकारच्या रोषाला सामोरे जावं लागते. त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचा ध्वजवाहक म्हणून ट्विटरला भारतात नियमानुसार कार्यरत असणाऱ्या अनेक संधी दिल्या जातात. आता ट्विटरला कायद्यानुसार संरक्षण मिळण्याचा अधिकार उरलेला नाहीये असा इशारा देखील केंद्रीय माहिती मंत्री आपले जे रविशंकर प्रसाद आहेत यांनी दिलेला आपल्याला दिसतोय. जे पण नवीन लागू झालेले नियम आहेत त्या जास्तीत जास्त अंमलात आणायला पाहिजेत आणि त्यासाठी त्या नियमावलीसाठी त्यांना 3 महिन्याची मुदत दिली होती, तरी पण त्यांचा अवलंब न केल्यामुळे आता ट्विटर अडचणीत येऊ शकतो असं केंद्राचा कठोर पवित्रा केंद्राने घेतलेला आपल्याला दिसतोय. आता जे पण अयोध्यामधील जमीन व्यवहार जो जमीन व्यवहारामध्ये भ्रष्टाचार झालेला आरोप आहे तो एकामेकावर आरोप प्रत्यारोप झाल्यामुळे शिवसेना आणि भाजप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काल वादंग निर्माण झालेला आपल्याला दिसतोय. भेट दोन महासत्याची. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची बहुप्रतीक्षित भेट जिनावामध्ये पार पडली. आपापल्या देशाच्या राजदूतांना त्या त्या ठिकाणी पूर्वस्थितीत आणणे, सायबर सुरक्षा, अणुवस्त्र मर्यादेबाबत करार फेरबदलासाठी वाटाघाटी करण्यावर उभय नेते मतैक्य झाले असं देखील याच्यामध्ये सांगण्यात आलंय. आता आपल्याला माहित आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनेक पर्यटन क्षेत्रावर जो इम्पॅक्ट पडलाय, टाळेबंदी आणि कडक निर्बंधामुळे 90% व्यवसाय कमी झाले असल्यामुळे आता 50% खोल्याचे आगाऊ आरक्षण देखील रद्द झाले.
50% कर्मचाऱ्यांना काढण्यात आलं. आता पर्यावरण क्षेत्रामध्ये आपण बघू शकतो की व्यवसायात 90% घट झाली आहे, निम्म्याहून अधिक बेरोजगार झालेत आणि MTDC या सर्वेक्षणाचे हे निष्कर्ष आहेत हे आपल्याला दिसतंय. आता जो इम्पॅक्ट आहे पर्यावरण क्षेत्राचा पर्यटन क्षेत्रावर ऑब्व्हियसली असणारच, कारण टाळेबंदीमुळे लोक कुठं बाहेर जाणारच नाहीयेत. ऑब्व्हियसली त्यांच्या व्यवसायावर इम्पॅक्ट होणार, प्लस बेरोजगारीवर सुद्धा इम्पॅक्ट होणार असं सांगण्यात आलंय. आता जी Mpsc नोकरी नाही आणि चौकशी नाही हे काय आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने 18 वर्षापूर्वी घेतलेल्या परीक्षेत निकाल लावून राखून ठेवलेल्या उमेदवार अद्याप न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजे 1999 ला काहीतरी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पोलीस निरीक्षक, विक्रीकर निरीक्षक या पदासाठी परीक्षा घेतल्या, मात्र परीक्षेचा निकाल तब्बल 4 वर्षांनी 2002 ला जाहीर केला. मात्र त्यानंतरही उमेदवारांना दिलासा भेटला नाही. निकालात गोंधळ दिसून आला आणि त्याची चौकशी नंतर चौकशीसाठी खूप सारे उमेदवार गेले, परंतु त्याचा योग्य असा निकाल विद्यार्थ्यांना भेटला नाही असं त्याचं सद्यस्थितीत देखील ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत असं सांगत आहेत. ज्येष्ठ अभिनेते चंद्रशेखर यांचं निधन झालेलं आहे. ते 97 वर्षाचे असे होते. खूप दिवसापासून आजारी झाल्यामुळे त्यांचं निधन झालेलं सांगण्यात येत आहे. ज्युनियर आर्टिस्ट ते नायक, उत्तम चित्र चरित्र व्यक्तिरेखा साकारल्या. बरसात की एक रात, बाद बाद रात की, अंगुलीमाल, रुस्तमे बगदाद, जहाँ आरा या चित्रपटातून त्यांनी काम केले. त्यांना भारतभूषण देव आनंद यांच्याबरोबरही काही चित्रपटातून सहाय्यक व्यक्तिरेखा साकारण्याची संधी भेटली. दूरदर्शनवर रामायण मालिकेत त्यांनी साकारलेली आयु सुमंत ही भूमिकाही रसिकांच्या स्मरणात आहे. असे ज्येष्ठ अभिनेते चंद्रशेखर यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. दहशतवाद आणि मूलतवाद याचा जगाला धोका आहे असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन आहे. दहशतवाद आणि मूलतवाद या जगातील शांतता आणि सुरक्षितता प्रक्रियेस असलेले दोन मोठे धोके आहेत, याचा मुकाबला समर्थपणे करावा लागेल असं संरक्षण मंत्री यांनी प्रतिपादन केलंय. आसियान संरक्षण मंत्र्याच्या अभियान आभासी प्रदेश म्हणजे व्हर्च्युअल जी समिट झाली आसियान संरक्षण मंत्र्याची, त्याच्यामध्ये सागरी सुरक्षेच्या आव्हानांनाही भारताची चिंता असून दक्षिण चीन महासागरातील घटना याबाबत लक्षवेधी आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यांनी अप्रत्यक्षपणे चीनच्या सागरातील दादागिरीवर टीका केली. हिंद प्रशांत या भागात मुक्त आणि खुली सर्वसमावेशक व्यवस्था असली पाहिजे. आंतरराष्ट्रीय नियमाचे पालन करण्याची आवश्यकता असून वादविवाद देखील शांततेने सोडवले गेलेले पाहिजेत. कोरोना विषाणू साथीबाबत त्यांनी सांगितले की भारत आता दुसऱ्या लाटेतून बाहेर येत असून भारताची वैद्यकीय क्षमता आता पणाला लागू लागली आणि पेटंट मुक्त लसी मिळण्याची भारताचा प्रयत्न आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. दहशतवादी गटाच्या धोक्याबाबत सांगताना म्हणाले की दहशतवादाचा आर्थिक आणि इतर मार्गाने प्रोत्साहन देणाऱ्या देशाविरोधात कठोर कारवाई करायला हवी. काही देश दहशतवादाच्या आश्रयस्थान बनलेले आहेत, त्याचा रोख यात पाकिस्तानवर होता. दहशतवाद आणि मूलतवाद यामुळे शांतता आणि सुरक्षा यांना मोठे धोके आहेत. त्यामुळे आर्थिक कृती दलाचा म्हणजेच FTF ही सदस्य या नात्याने भारताला दहशतवादाचा अर्थपुरवठा करणाऱ्या देशांना नेहमीच विरोध केला पाहिजे. दहशतवादाविषयी जगात व्यक्त केलेली त्यांनी चिंता आपल्याला याच्यातून दिसून येते. आता याच्यामध्ये न्यायालयीन लढाई पडला. आता मराठा जे आरक्षण आहे त्याचं इन डिटेल आपण आर्टिकल खूप छान पद्धतीने त्याचे हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, सध्याचं त्याचं स्टेटस याच्यावर खूप छान पद्धतीने आपण घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये काय अँगल मांडलेला आहे लेखकाने, मराठा आरक्षण न्यायालयीन लढाई सक्षमपणे लढावीच लागेल, परंतु न्यायालयीन लढाईचा शेवट होईपर्यंत थांबण्याच्या ऐवजी खदखदता असंतोष कमी करण्यासाठी काही उपाय सुचवणारं हे आर्टिकल आहे. महाराष्ट्रात कृषी, औद्योगिक शिक्षण आणि आरोग्याचे प्रश्न तर गंभीर आहेत, पण मराठा आरक्षणाचा प्रश्नही ज्वलंत बनला आहे असं लेखकाचं म्हणणं आहे. आता ते इंदिरा साहनी जजमेंट आणि 50% मर्यादा हे तर आपण खूप छान पद्धतीने कव्हर केलाय. आता बघा की मराठा समाजातील मोठ्या प्रमाणात लोक हे दरिद्र रेषेखालील आणि त्यापेक्षा जरा वरच्या पातळीवर मोडतात. मराठा समाजातील लोकांना संघटित क्षेत्रात जे रोजगार उपलब्ध होतात ते उद्योग पुरवणारे नव्या आर्थिक धोरणामुळे बंद पडले आणि मराठा समाजातील लोक मोठ्या प्रमाणात कापड गिरण्यात काम करायचे, त्या कापड गिरण्या बंद पडल्या. त्यानंतर मोठ्या प्रमाणात असलेले अभियांत्रिकी उद्योगही रोडावले. आपल्याकडे सेवा क्षेत्रही मोठ्या प्रमाणात निर्मिती झाली आणि सेवा क्षेत्रातही उल्लेखलेल्या मराठा समाजाच्या मुलांना कसल्याही प्रकारची संधी मिळाली नाही, कारण आवश्यक ती इंग्रजी भाषा, ते आवश्यक प्रशिक्षण त्यांना उपलब्ध नव्हते. विना अनुदानित शाळेचे धोरण स्वीकारले गेल्याने मराठा समाजाला काय ते सर्वत्र समाजातील गरीब मुलेही शिक्षणापासून वंचित राहिली असं लेखकाचं म्हणणं आहे. मग त्यांना काय म्हणणं आहे की दलित, आदिवासी आणि ओबीसी लोकांना जसं संरक्षण भेटलं तसं आम्हाला का नको? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील त्यांना संरक्षण भेटतं, मग आम्हाला का नको? हा प्रश्न उपस्थित होऊन हा मराठा आरक्षणाचा मुद्दा होरपळू लागलेला दिसतोय. समाजामध्ये अतिश्रीमंत, श्रीमंत, गरीब, दुर्लक्षित, वंचित असे डिव्हिजन्स तर पडलेलेच आहेत आणि त्याच्यावरूनच हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो उपस्थित होतोय. पहिलीपासून इंग्रजीचे शिक्षण देण्यासंबंधीचा निर्णय देशमुख यांनी, विलासराव देशमुख यांनी त्या काळी घेतला. त्यावेळी मी देखील मंत्री होतो आणि रामकृष्ण मोरे शिक्षण मंत्री होते. हे आर्टिकल जे आहे याचं राज्यसभा सदस्य आहेत माजी लेखक, तर त्यांनी सांगितलं होतं की विलासराव देशमुखांच्या काळात जेव्हा मंत्री होतो तेव्हा मराठी माध्यमाच्या शाळा शैक्षणिकदृष्ट्या अधिक प्रबळ करणे, शैक्षणिक इंग्रजी शाळेचं आकर्षण कमी करणं हे लक्ष होतं. याचबरोबर मराठी माध्यमातून शिकलेल्या मुलांना इंग्रजी भाषा मराठी इतकीच अवगत करणे आणि त्यांचा न्यूनगंड संपवणे हा देखील त्याचा इशारा होता शिक्षण पॉलिसीमध्ये.
परंतु त्याच्यासाठी आवश्यक ती शिक्षक वर्गाची भरती झाली नाही आणि पहिलीपासून इंग्रजी शिकून देखील भाषा मुलांना प्रभुत्व प्राप्त करता आले नाही. ज्या राज्यात बहुसंख्य समाज मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या मागासलेला राहतो तेथील आरक्षणाचे सुटू शकतील असं वाटत नाही. समाजामध्ये सुमारे 60% आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या स्थितीत असताना समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कसा सुटणार असं देखील त्यांनी मत मांडलेलं आहे. त्यांनी मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बहुसंख्य लोकांकडे शेतजमीन आहेत, यात अल्पभूधारकाचे प्रमाण देखील मोठे आहे. आता महाराष्ट्रात पाटबंधाऱ्याचे जे पाणी आहे त्यांच्यापर्यंत सर्वापर्यंत गेले नसले असलेले पाणी मोठ्या प्रमाणात ऊस पिकासाठी वापरलं गेलंय. त्याच्यासाठी काय त्यांनी एक सुचवलेलं आहे की विशिष्ट वर्गाच्या लोकांच्या शेतीचेच उत्पादन वाढलं आणि कोरडवाडी शेतकरी जे आहे ते पाण्यापासून वंचित राहिले, त्या शेतीत पोट भरणासं झाले म्हणून महाराष्ट्रात साखरेचं उत्पादन अतिरिक्त झाले आणि साखरेचं काय करायचंय हा प्रश्न निर्माण झाला असताना परदेशात साखर पाठवायची असेल तर निर्यात होणार आणि साखरेला अनुदान द्यायचे आणि खाद्यतेलावरील आयातीवर अवलंबून राहायचे असे तिरपछाडे धोरण अवलंबले जाते. तर कडधान्य, तेलबिया, ज्वारी, भाज्या आणि फळे आदी पिकांना लागवडीसाठी थोडे जरी पाणी मिळाले तर आज मोठ्या प्रमाणात विपन्न अवस्थेत असलेले शेतकरी मोठ्या प्रमाणात संपन्नता त्यांची होऊ शकेल. हा एक शेतकऱ्याचा मुद्दा, मराठा समाजाच्या शेतकऱ्याचा मुद्दा मांडला लेखकाने. आणि मराठा समाजाचे जर तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतील तर त्यांनी खालील मुद्दे सांगितले आहेत की पहिला, विना अनुदानित धोरण बरखास्त करणे, सरसकट सर्व शाळांना अनुदान देणे, तसेच या शाळा अधिक चांगले शिक्षण देतील असं दिल्ली राज्य सरकार सारखे धोरण आखणे, शालेय शिक्षणामध्ये इंग्रजी भाषेच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देण्यासाठी विषयात शिक्षण घेतलेले शिक्षक आणि शिक्षिका नेमणे, त्यांना ब्रिटिश कौन्सिल सारख्या संस्थेमार्फत प्रशिक्षण देणे, खाजगी शैक्षणिक संस्थेसोबत चालवल्या जाणाऱ्या अभियांत्रिकी वैद्यकीय संस्थेमध्ये गरीब मुलांना मोफत शिक्षण देणे, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातून आलेल्या मुलांना बालवाडीपासून पदव्युत्तर पातळीपर्यंत मोफत शिक्षण देणे, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना वही पुस्तके सर्व आर्थिक मदत करणे, सारथी, महाज्योती यासारख्या संस्थांना आवश्यक ते आर्थिक पाठबळ देणे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अधिक सक्षम करणे, ज्यातून तरुण मंडळी उद्योगधंदा करू इच्छित असेल त्यांना आर्थिक सहाय्य भेटायला मदत होईल, असं त्यांनी काही उपाय मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल सांगितलेले आपल्याला दिसतात. आज 17 जून, आज गोपाळ गणेश आगरकर यांचा 126वा स्मृती दिन. आता गोपाळ गणेश आगरकर यांचा आपण जर जन्म बघितला तर तो 14 जुलै 1856 ला त्यांचा जन्म आहे आणि मृत्यू जो आहे तो 17 जून 1895 ला त्यांचा मृत्यू आहे. आता गोपाळ गणेश आगरकर बद्दल माहिती बघायची झालं एक बेसिक, तर ते महाराष्ट्रातील पत्रकार आणि समाजसुधारक होते. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात सामाजिक जागृतीमध्ये त्यांचं एक युगाचं मोलदान होतं, मूल्याचे काम त्यांनी केले. समाज प्रबोधन म्हणून सुधारक, केसरी आणि मराठा या वृत्तपत्राचा त्यांनी आधार घेतला. सामाजिक समता, स्त्री पुरुष समानता, विज्ञान निष्ठा ही त्यांच्या जीवनाची मूल्य होते. मुलींना सुद्धा शिक्षण मिळायला पाहिजे असे लेख सुधारक या वृत्तपत्रात लिहिले. असा लेख लिहिण्याचे धारिष्ट कुणाचेही नव्हते. बुद्धिप्रामाण्यवादाचे पुरस्कार म्हणून महाराष्ट्राचे समाज सुधारण्याचे घडून आणण्याच्या उद्देशाने समाज सुधारणा करणाऱ्या समाज सुधारकामध्ये गोपाळ गणेश आगरकर यांचा समावेश होतो. गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांची ओळख 1879 मध्ये MA करताना झाली. एकत्र शिक्षण घेतले त्यावेळेसच केसरी वृत्तपत्र सुरू करायचं त्यांनी ठरवले. त्यात लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा तिघांचा सहभाग होता. आगरकर हे बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या जे केसरी वृत्तपत्र होते त्याचं पहिले संपादक झाले. पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना लोकमान्य टिळक आणि आगरकर यांनी मनात स्वदेशीची सेवेची प्रेरणा जागृत केली. नंतर त्यांनी आगरकर आणि टिळक मिळून इंग्रजीतून मराठा म्हणजे मराठीतून केसरी अशी दोन वृत्तपत्रे चालू केली आणि लोकमान्य टिळक आणि आगरकरने 1884 ला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्याच्या अंतर्गत फर्ग्युसन कॉलेज म्हणजे 1885 साली फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. 1888 ला त्यांनी सुधारक हे वृत्तपत्र काढलं. आता हे गोपाळ गणेश आगरकर जे होते त्यांनी भौतिकता, एकता, बुद्धिप्रामाण्यवाद आणि व्यक्ती स्वातंत्र्य या तत्वाला मानून समाज सुधारण्याचा पाठपुरवठा केलेला आपल्याला दिसतोय. सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीला गती या काळामध्ये प्राप्त करून देण्याचं काम देखील गोपाळ आगरकरांनी केलेलं दिसतंय. त्यांनी जाती व्यवस्था असो, बालविवाह, केशवपण अशा अन्यायकारक परंपरांना त्यांनी विरोध केला. अंधश्रद्धा आणि पाखंडीपणा यांच्यावर देखील प्रहार केलेला त्यांनी दिसतोय. नंतरच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की आगरकर आणि टिळक यांच्यामध्ये मतभेद झाले आणि आगरकरने राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक सुधारण्याला महत्व देणे होते, तर टिळकांच्या मध्ये राजकीय स्वातंत्र्य आधी मिळाला, सामाजिक सुधारणा नंतर करता येतील या मताचे असल्यामुळे त्यांचं थोडंसं क्लॅशेस, मताचे क्लॅशेस झाले. गोपाळ गणेश आगरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आचार्य अत्रे यांनी आगरकर हायस्कूल म्हणून मुलींची शाळा पुण्यामध्ये काढली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत सुधारककार गोपाळ गणेश आगरकर या नावाचा पुरस्कार केला जातो. 2010 ला हा पुरस्कार श्रीराम लागू, 2012 ला सय्यद भाई मुस्लिम सत्यशोधक समाजाचे सक्रिय कार्यकर्ते यांना दिला गेला. आपल्याला दिसतोय म्हणजे ही खरंच एक मोठे सुधारक होते आणि त्यांचं खरंच जे कार्य आहे खूप आपल्याला मोलाचं आणि आदर्शाचं ठरल असं सांगितलं आहे. आता या आर्टिकलमध्ये सुधारक जो गोपाळ गणेश आगरकराचा जो हे होता पेपर होता त्याच्यामध्ये त्यांची आठवण होण्याला आणखी एक कारण म्हणजे 10 पालख्यांची पारी वारीची परवानगी ही बातमी 16 जून, कोरोनाने गेले 1.5 वर्ष धुमाकूळ घातला आणि संपूर्ण जग त्रासले, त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पराकोटीचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे लसीकरण, संसर्ग टाळण्यासाठी सार्वजनिक गर्दी रोखणे अशा विविध गोष्टी चालू असताना परंपरावादी समाजाबद्दल सुधारक 125 वर्षापूर्वी आगरकरांनी जी परखड टीका केली हीच गत आपल्या रूढी परंपराची आज झालेली आहे. म्हणजे रूढी परंपरावर टीका करणं हे खूप महत्वाचं झालेलं आहे आजच्या काळात. मॉल, बाजारपेठ उघडण्यास परवानगी दिली जाते, मग मंदिर आणि वारीला का नाही असा युक्तिवाद आणि परंपरावादी करताना दिसतात. ही तुलना चुकीचीच आहे. वारीमध्ये गर्दीचे अंतिम ध्येय विशेष गाव, मंदिर, गाभारा या सगळ्यांचेच अकुंचिदार टोक म्हणजे मूर्तिस्पर्श दर्शन. ही सगळी गर्दी अशी टप्प्याटप्प्याने टोकदार होत एकवटणार आणि कोरोना आपत्तीत भर पडणार. म्हणजे जो अंधश्रद्धेचा दृष्टिकोन आहे गोपाळ गणेश आगरकरांच्या मताने मांडण्याचा प्रयत्न लेखकाने केलेला आपल्याला दिसतोय. आता या संपादिकेमध्ये जे पेटंटचं आहे, पेटंट कशामुळे नसायला पाहिजे लसींना, हे आपण आर्टिकल ऑलरेडी कव्हर केलं आहे की पेशंट टू केअर आरोग्य धोरणाकडे कसं गेलं पाहिजे, मानवतेचं धोरण कसं अवलंबायला पाहिजे, हेच आर्टिकलमध्ये याचं वर्णन केलेलं आपल्याला दिसतंय. कुलभूषण जाधव यांची पाकिस्तानमधली सुनावणी लांबणीवर पडली आहे. तर पाकिस्तानमध्ये हेरगिरीच्या कथित आरोपावरून लष्करी न्यायालयाने मृत्यूदंडाची शिक्षा ठोठवलेले भारताचे माजी नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्या प्रकरणाची सुनावणी पाकिस्तान न्यायालयाने 5 ऑक्टोबर पर्यंत लांबणीवर टाकली आपल्याला असं दिसतंय. जाधव यांना पाकिस्तानी लष्करी न्यायालयाने ठोठावलेल्या मृत्यूदंडाच्या शिक्षेसंदर्भात भारताने दाखल केलेल्या याचिकेवर हेग कन्व्हेन्शन जे आहे येथील आंतरराष्ट्रीय न्यायालयाने 2019ला निकाल दिला. त्याच्यामध्ये पाकिस्तानने जाधव यांना लष्करी न्यायालयाने दोषी ठरवून सुनावलेल्या शिक्षेचा फेरविचार करावा आणि राजनैतिक संपर्काची सोय मिळवून द्यावी असं देखील उच्च न्यायालयाला त्यांनी सांगितलं. आता जे अयोध्यामध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे जमीन व्यवहाराचा, त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करा असा प्रियंका गांधी यांचं म्हणणं आहे की अयोध्येतील राम मंदिर ट्रस्टच्या जमीन खरेदी भ्रष्टाचाराची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करण्यात यावी असं त्यांनी फेसबुक पेजवर म्हटलेलं आहे. सुरळीत अर्थव्यवस्थेला करमात्रा लागू, पगारदाराद्वारे व्यक्तिगत करदाते, अग्रिम भरणारे व्यावसायिक यांच्यावर जोरावर चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्याच 2.5 महिन्यात थेट प्रत्यक्ष कर संकलन वार्षिक तुलनेत दुप्पट नोंदले गेलेत. कोरोना साथ प्रसार नियंत्रणात येत असताना तसेच टाळेबंदीचे निर्बंध भागात शिथिल होत असताना अर्थव्यवस्था रुळावर येत असल्याचे चिन्ह मानले गेले आणि सरकारच्या वाढीव महसुलाच्या उत्पन्नाने त्यावर शिक्कामार्फत केला. आता हे प्राप्तिकरापोटी केंद्र सरकारकडे जमा होणाऱ्या प्रत्यक्ष महसुलामध्ये महाराष्ट्राचा 30% एवढा वाटा आहे असं देखील सांगण्यात आलंय. त्याच्यामध्ये जे आपले डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट टॅक्स जे आहेत ती व्यवस्थितरित्या सगळ्यांनी भरलं आहे असं सांगण्यात येतं की व्यक्तिगत उत्पन्न अग्रिम कराच्या जोरावर प्रत्यक्ष कर संकलन जे आहे ते दुप्पट झालंय आणि चालू आर्थिक वर्षाच्या 2.5 महिन्यात कंपनी उत्पन्न कर आणि रोखे व्यवहार आणि करामध्ये वाढ झालेली आहे असं देखील सांगण्यात आलंय. आता जी NPS धारकांना दिलासा, संचित निधी सूट आणि मर्यादेचाही विस्तार. आता NPA म्हणजे काय? राष्ट्रीय निवृत्ती योजना जी आहे, नॅशनल पेन्शन स्कीम, तर त्याच्यामध्ये सेवानिवृत्ती समयी संचित निधी 2 लाखाहून कमी असणाऱ्यांना वर्षासन खरेदीतून सूट देण्याबाबत मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. निवृत्ती निधी नियमा आणि विकास प्राधिकरण म्हणजे PFRDA याबाबत त्यांनी घोषणा केली. यानुसार सेवानिवृत्तीवेळी वयाच्या 60व्या वर्षी NPS खातेदाराची जमा रक्कम 5 लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल तर ही रक्कम काढून घेणे खाते बंद करण्याची मुभा धारकांना आहे. याआधी 2 लाखापेक्षा अधिक रक्कम असलेल्या खातेदारांना वर्षासन खरेदी करणे सक्तीचे होते. या बदलामुळे वयाच्या 60व्या वर्षी खात्यातील जमा रक्कम 5 लाखापेक्षा अधिक रक्कम असलेल्या खातेदारांना सरकार मान्य विमा कंपनीकडून वर्षासन घेणे सक्तीचे झालेले आहे असं देखील सांगण्यात आलंय. आता NPS राज्यातील बदललेल्या ताज्या राजपत्रात प्रसिद्धी दिली गेली आणि आपत्कालीन स्थितीत उपलब्ध होणाऱ्या रकमेची मर्यादा वाढवून 1 लाखावरून 2.5 लाख रुपये करण्यात आली आणि निवृत्ती निधी नियामक विकास प्राधिकरणाने न्यू पेन्शन सिस्टीमचे खाते सुरू करण्याची कमाल मर्यादा 60 वरून 70 असून खाते बंद करण्याची वयमर्यादा 70 ठेवलेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much once again.